Kolhapur आत 17 वर्षाखालील मुलींच्या विभागीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेच्या अंतिम फेरीत जिल्हा क्रिकेट संघ आणि साई हायस्कूल संघात सामना झाला. अंतिम सामन्यात साई हायस्कूलनं जिल्हा संघावर विजय मिळवत विजेतेपद पटकावलंय. Kolhapur जिल्हा क्रीडा कार्यालय आणि साई हायस्कूलच्या वतीनं 17 वर्षाखालील मुलींच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. साई हायस्कूल आणि Kolhapur जिल्हा संघानं स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली. प्रथम फलंदाजी करताना साई हायस्कूलच्या परिणिता पाटीलनं 56, समिधा चौगलेनं 38 धावांच्या मदतीनं 8 षटकात बिनबाद 105 धावा केल्या. या आव्हानाचा पाठलाग करताना Kolhapur जिल्हा संघाला 8 षटकात 6 गड्यांच्या मोबदल्यात 38 धावाच करता आल्या. त्यामुळे साई हायस्कूल संघानं हा सामना 67 धावांनी जिंकला. राज्य स्पर्धेसाठी साई हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा संघ पात्र ठरलाय. संपूर्ण मालिकेत उत्कृष्ट खेळ करत 114 धावा आणि 2 विकेट घेणाऱ्या परिणिता पाटीलचा विशेष गौरव करण्यात आला. तर क्रीडा मार्गदर्शक अधिकारी प्रवीण कोंडवळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा झाला. यावेळी दिवाकर पाटील, सरदार पाटील, विनायक पवार, वर्षाराणी पाटील, संभाजी चौगले, मधुकर चौगले, सचिन पाटील उपस्थित होते.